सर्वांना Santosh Magar Official आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती आणि शैक्षणिक घडामोडी संदर्भातले अपडेट्स आपण या चॅनलला पाहतो. मित्रांनो, अनेक दिवसापासून आपण थर्ड टेटच्या Hallticketची वाट बघत होतो आणि फायनली ते रात्री सर्वांना म्हणजे Hallticket वेबसाईटवरती आले. तर अनेक जणांना Hallticket काढत असताना काही अडचणी येत आहे, ज्यामध्ये तुम्हाला रोल नंबर किंवा रजिस्ट्रेशन नंबर विचारला जातो. त्यामध्ये आपला जो रजिस्ट्रेशन नंबर आहे फॉर्म भरल्यानंतर तो नंबर त्याच्यामध्ये टाकायचा आहे. त्यानंतर पासवर्ड विचारला जातो आणि तिथं D O D password oblique D O B असं दिलं आहे. अनेक जण Hallticket काढत असताना डी ओ बी टाकताय, त्यामुळं अनेकांना वेगवेगळ्या अडचणी येत आहे किंवा Hallticket निघत नाही आहेत. तर तुम्हाला एक टेक्स्ट मेसेज आलेला आहे बघा I B P एसकडनं. तुम्हाला जर ते I B P एसचा मेसेज सर्च करावा लागेल. तो जर तुम्हाला सर्च होत नसेल तर मेल I डीवरती सुद्धा तुम्हाला I B P एसचा मेल आलेला आहे किंवा टेक्स्ट मेसेजला I B P S टाका, तुम्हाला तो मेसेज सर्च होईल आणि त्यामध्ये एक पासवर्ड दिलेला आहे बघा, तो पासवर्ड कॉपी करा आणि त्या ठिकाणी पासवर्डच्या ठिकाणी एंटर करा, कारण डी ओ बी ते घेत नाही आहे. पासवर्ड टाका आणि कॅप्चा टाकून तुम्ही तुमचे डॉक्यु तुमच्या Hallticket जे आहे ते Hallticket तुम्ही बघू शकता, काही अडचण येणार नाही. अनेक जण रात्री डी ओ बी टाकत असल्यामुळं पासवर्डमध्ये अडचणी येत होत्या. आताही काही जणाला Hallticket काढत असताना ह्याच अडचणी येत आहे. त्यामुळं मी जे सांगितलं त्या पद्धतीनं करा. दुसरा विषय आहे की अनेक उमेदवारांचं म्हणणं आहे की आम्ही सेंटर जे आहेत ते आम्ही जे टाकलेले तीन सेंटर आहेत त्या व्यतिरिक्त आम्हाला वेगळं सेंटर आलेलं आहे. तर मित्रांनो, बरोबर आहे, अनेक उमेदवारांना त्या ठिकाणी वेगळे सेंटर आलेले आहे. मलासुद्धा म्हणजे तीन सेंटर टाकलेले असताना जवळचे मुंबई देण्यात आलं. तर अशा अनेक उमेदवार आहेत ज्या उमेदवारांना सेंटर जवळपासचे सेंटर सोडता इतर सेंटर त्या ठिकाणी देण्यात आले. मागच्या वेळेससुद्धा असाच प्रकार झालेला होता, यावेळेससुद्धा असाच प्रकार त्या ठिकाणी झालेला आहे. हा तर सेंटरच्या संदर्भामध्ये होता. त्यानंतर काही एक्झामच्या संदर्भामध्ये काही जणांनी बऱ्याच जणांनी लिंक भरले आहेत, काहींचे मुक्त विद्यापीठाचे पेपर आहेत, ते लिंक भरली असतानासुद्धा त्यांचा पेपर त्याच दिवशी आलेला आहे. त्यामुळं अनेकांचं असं म्हणणं आहे की आम्ही लिंक भरून त्याचा उपयोग झालेला नाही आहे. तर अनेकांना म्हणजे अनेकांचे पेपर त्याच दिवशी आहेत, टेट परीक्षासुद्धा त्याच दिवशी. अशा उमेदवारांनी I B P S किंवा जो काही मेल I D दिलेला आहे त्यांना मेल करून परत एकदा विनंती करा की आम आम्ही ती माहिती भरली असतानासुद्धा आमचा पेपर एकाच दिवशी आला आहे. निश्चितपणे काहीतरी पॉझिटिव्हली परीक्षा परिषद त्यावरती ॲक्शन घेईल.
अनेक दिवस आता दोन तीन दिवस राहिलेत, दोन दिवसामध्ये पेपर आहेत. अनेकांचा अभ्यास झालेला नाही आहे, अनेकांना बुधरेशन आहे पेपर कसा सोडवायचा. तर मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या की पेपरमध्ये जाताना सर्वात आधी तुम्ही कॉन्फिडन्सली मागचा पुढचा विचार न करता फक्त पेपरचा विचार करा आणि मला येईल का, कुठले प्रश्न येतील, माझं होईल का यावरती विचार न करता तुम्ही फक्त पेपरच्या पेपरवरती फोकस करा. कारण काय होतं की आपण तो विचार करायला सुरुवात करतो आणि आपण कन्फ्यूज होऊन जातो. त्यामुळे सारखं सारखं आपल्या डोक्यामध्ये त्याच गोष्टी येत असल्यामुळं पेपर सोडवत असताना आपलं मन त्या पेपरमध्ये लागत नाही. असं अनेक उमेदवारांपर्यंत घडलेलं आहे. म्हणजे अनेक उमेद एवढे हुशार उमेदवार असतानासुद्धा भीतीपोटी पेपर त्यांना व्यवस्थित सोडवता आलेला नाही. पहिल्या सर्वात आधी पेपर जो आलेला आहे तो पेपर तुम्हाला सोडवायचा आहे हे तुम्हाला माहिती आहे. त्यातले जे प्रश्न तुम्हाला येणार आहेत ते प्रश्न जे येणार नाहीत ते येणार नाहीत, जे येणार आहेत ते येणार आहेत. परंतु तुम्ही जर डोक्यामध्ये ते डो विचार केला की आता कसं होईल, मला येईल का, तर तुम्हाला येणारे प्रश्नसुद्धा तुम्हाला कन्फ्यूज करून जातील. त्यामुळं ते मागचा पुढचा विचार करू नका, पेपर क्लिअरली सोडवा. शंभर टक्के तुम्हाला सांगतो की कॉन्फिडन्सली सोडवला तर निश्चितपणे पेपर तुमचा होईल. त्यानंतर ज्या उमेदवारांचे पेपर हे दूर आलेले आहेत अशा उमेदवारांसाठी एक सांगतो की त्या उमेदवाराने एक दिवस आधी सेंटरवरती ते सेंटर बघून जवळपासच्या ठिकाणी कुठेतरी राहण्याची व्यवस्था करून घ्या. कारण अनेकजण रात्रीचा प्रवास करतात. आता सध्या अनेक जिल्ह्यामध्ये रेड अलर्ट दिलेला आहे, काही ठिकाणी ऑरेंज अलर्ट आहे, काही जिल्हे येलो अलर्टमध्ये आहेत. तर पावसाचं पुढच्या पाच सहा दिवसामध्ये प्रमाण जास्त सांगितलेलं आहे. त्यामुळं जात असताना पावसामुळं आपल्याला अडचण येऊ नये किंवा आपण सेंटरवरती उशिरा पोहोचू नये याची काळजी घ्या. कारण सेंटरवाले एक सेकंद जरी उशिरा झाला उशीर झाला त्यांनी जर गेट लावलं तर काहीही केलं तर ते गेट उघडत नाहीत. त्यामुळं ही काळजी घ्या. मागच्या वेळेस असेच प्रकार अनेक ठिकाणी झालेले होते. त्यामुळं असे प्रकार होऊ नये म्हणून ती काळजी घ्या की एक दिवस आधी सेंटरच्या ठिकाणी पोहोचा आणि जवळपास कुठेतरी राहायची व्यवस्था होती का ते बघा. आणि वेळेवरती म्हणजे जर तुम्हाला आठ वाजता बोलवलं असेल तर साडेसात पावणे आठ हार्डली तुम्ही त्या सेंटरच्या गेटवरती त्या ठिकाणी पाहिजेत, तरच तुमचा जो काही म्हणजे पुढे ज्या अडचणी आहेत त्या अडचणी तुम्हाला येणार नाहीत. सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत हे तुम्हाला आत्ताच सांगतो आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की अनेकांना रिपोर्टिंग टाईम आलेला आहे, पेपरचा टाईम आलेला नाही आहे. त्यामुळे अनेकजण कन्फ्यूज आहे की नेमका पेपर किती वाजता होईल. तर रिपोर्टिंग टाईम हा पेपरच्या एक तास आधी केला घेतला जातो. त्यामुळं आठवाले आठ आठ वाजता जर पेपर असेल तर म्हणजे रिपोर्टिंग टाईम असेल तर त्यांचा नऊ वाजता पेपर सुरू होईल, नऊ ते जे काही अकरा वाजेपर्यंत असेल. त्यानंतर काहींचे रिपोर्टिंग टाईम साडे अकरा दिली, त्याचा साडेबाराला पेपर सुरू होईल. म्हणजे अशा पद्धतीने तो जो पेपर आहे, पेपर हा रिपोर्टिंगच्या एक तासानंतर सुरू होतो. त्यामुळं अनेकांना ते Hallticketवरती आलेलं नाही, फक्त रिपोर्टिंग टाईम आलेला आहे. तीसुद्धा ते सुद्धा अनेकांना प्रश्न पडला होता, त्याचंही उत्तर आपण या याच्यातून दिले. दुसरी गोष्ट की पेपर सोडवत असताना काळजी ही घ्या की पेपर एकपासून शंभरपर्यंत तुम्हाला सोडवायचा आहे, सॉरी दोनशे मार्का दोनशे प्रश्न सोडवायचे आहेत. त्यामुळं पेपरला वेळ वेळ हा खूप महत्त्वाचा आहे. दोन तासात तुम्हाला पूर्ण पेपर सोडवायचा आहे. आता दोन तासामध्ये जर पेपर सोडवायचा असेल तर तुमची स्पीड जर तुम्ही बघितली तर विचार करा की दोनशे प्रश्न तुम्हाला एकशे वीस मिनिटामध्ये सोडवायचे आहेत, म्हणजे जवळपास. त्यामुळं प्रत्येक प्रश्नाला तुम्हाला चाळीस सेकंद पन्नास सेकंदाच्या आत, म्हणजे जवळपास चाळीस सेकंदाच्या आत तुम्हाला तो प्रश्न सोडवणं गरजेचं आहे. त्यामुळं अनेकजण काय करतात की जे गुंतागुंतीचे प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी थोडासा वेळ घालवतात. सेटिंग अरेंजमेंट असेल, नातेसंबंध असेल, त्यानंतर ते मिरर असेल, तर ते आपण काय करतो की त्याच्यावरती वेळ घालवतो. सेटिंग अरेंजमेंट आपण ते हे करणार, मग एखाद्या पेजवरती काढणार, परत ते अरेंजमेंट जोडणार, त्यानंतर याचं नातेसंबंध, ते ह्या गोष्टी लिहित बसणार, त्याला वेळ खूप जाणार. त्यामुळं एक गोष्ट लक्षात घ्या की पेपर सोडवताना जो प्रश्न तुम्हाला विथिन दहा सेकंदाच्या आत सोडवणं होईल, म्हणजे एकदम सोपा प्रश्न असतो. उदा उदाहरणार्थ सांगतो की एखादा प्रश्न तुम्हाला असा आला की भारताचे राष्ट्रपती कोण, तुम्हाला माहिती आहे ना, तुम्ही तो सोडा. कारण अनेक ठिकाणी काय होतं की पेपर अशा म्हणजे प्रश्न हे अशा पद्धतीचे सोपे असतात की एखाद्या विद्यार्थी तुमच्या वर्गामध्ये सातत्यानं अबसेंट येत, म्हणजे उशिरा येत असेल शाळेमध्ये, तर शिक्षक म्हणून तुम्ही काय करणार, असं तर्कशक्तीवरती किंवा डिसिजन मेकिंगवरती प्रश्न येतात. मग त्याच्यामध्ये तीन चार जे काही उत्तरं दिल्या जातात त्यामध्ये असं दिलं जातं की तुम्ही त्याला दंड करणार, तुम्ही त्याला आर्थिक दंड करणार, किंवा तुम्ही त्याला समजवून सांगणार, तुम्ही त्याचे कारणं शोधणार, तुम्ही त्याच्या कारणावरती त्याला म्हणजे मदत करणार, असे वेगवेगळे येतात. त्याच्यामध्ये दोन तीन पण बरोबर असतात. एक त्याच्यामध्ये वन टू थ्री फोर दिलेलं असतं, त्याच्यामध्ये दिलेलं असतात की एक दोन बरोबर, तीन चार बरोबर, चारही बरोबर. तर या गोष्टी लक्षात घ्या की हे असे जे प्रश्न असतात ते आपले डिसिजन मेकिंगवरती असतात आणि शिक्षक म्हणून तुम्ही काय भूमिका त्यामध्ये वटवू शकतात हे त्यामध्ये दिलेलं असतं. त्यामुळं असे प्रश्न जे आहेत ते तुम्हाला लवकर सोडवता येतील. पण बाकी मी तुम्हाला जे सांगितले त्यावरती वेळ घालवू नका. पेपर कसा सोडवायचा यासाठी मी तुम्हाला आज उद्यापर्यंत एक व्हिडिओ अपलोड करेल, त्या पद्धतीनं तुम्ही प्रश्न सोडवा, निश्चितपणे तुम्हाला त्याचा फायदा शंभर टक्के होईल. मी जे तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगेल शंभर टक्के तुम्ही पेपर सोडवा, तुम्हाला फायदा होईल.
तो व्हिडिओसुद्धा आज उद्यापर्यंत मी तुमच्यापर्यंत देईल. आणि या व्यतिरिक्त तुम्हाला जर कुठल्याही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये टाका, आपण त्या शंकाही कमेंट्स कमेंट्समध्ये टाकून हे करूया. सर्वांना माझ्याकडनं, डी एड बी एड स्टुडंट असोसिएशनकडनं परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. आणि आगामी काळामध्ये जे सेकंड फेजला लागले नाही किंवा सेकंड टेटला लागले नाही, आगामी थर्ड टेटमध्ये तरी त्यांचं काम हो एवढं सदिच्छा या ठिकाणी आहे व्यक्त करतो. धन्यवाद.